नमस्कार सर्व स्पर्धा परीक्षार्थी विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आज आपण पुन्हा एकदा एका नवीन विषयावर बोलण्यासाठी आलो आहोत. मित्रांनो, aarasacademy आणि तुमच्याबरोबरचा हा संवाद आपण सातत्याने करणार आहोत, कारण प्रश्न career चा आहे, प्रश्न ध्येयाचा आहे, प्रश्न मित्रांनो स्वप्नांचा आहे. मित्रांनो मैत्रिणींनो, मला नेहमी कायम असं वाटत असतं की ताकदवान असणारी व्यक्ती जिच्याकडे क्षमता आहे, जिच्याकडे कौशल्य आहे, जिच्याकडे उत्तमातलं उत्तमातलं उत्तम ज्ञान आहे, परंतु अशी व्यक्ती सुद्धा मित्रांनो मैत्रिणींनो आपल्या career मध्ये, आपल्या ध्येयामध्ये कुठेतरी अपयशी होताना दिसते. का बरं? तर त्याचे अनेक कारणं आहेत आणि त्यापैकी एक कारण म्हणजे अप्रोच, ज्याला आपण तुम्ही आम्ही दृष्टिकोन म्हणतोय. मित्रांनो, आपल्याला आपल्याला आपला दृष्टिकोन बदलायला हवा. निश्चितपणे स्टिक राहणं, टिकून राहणं, टिचून राहणं, ज्याला आपण म्हणतो की नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूड, हा अगदी बरोबर आहे. मात्र टिकून राहताना आपण योग्य ठिकाणी टिकून आहोत का, आपण योग्य ठिकाणी ते प्रयत्न करत आहोत का, हेही तपासणं गरजेचं आहे. म्हणून आज आपण आपल्या ह्या aarasacademyच्या या यूट्यूब चॅनलवर आज ज्या विषयावर आपण चर्चा करतोय तो विषय आहे दृष्टिकोन. आणि पुन्हा एकदा मी ॲडव्होकेट राकेश सत्वे सर, एज्युकेशनिस्ट, संस्थापक संचालक, Aras Academy of Education and Career या माझ्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन प्रशिक्षण अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, दृष्टिकोन बदलणे म्हणजे नक्की काय, तो कसा बदलावा, तर मी एका गोष्टीच्या आधारे तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, तुम्हाला कल्पना आहे का, तुम्ही अगदी लहानपणी एक गोष्ट ऐकली असेल आणि ती गोष्ट आहे ससा आणि कासवाची. ती एक स्पर्धा होती. त्या स्पर्धेमधून काय दाखवण्याचा प्रयत्न झाला तर कशा पद्धतीनं कासवाने संयम आणि सातत्य बाळगला आणि ती स्पर्धा जिंकली. पण तीच स्पर्धा जी आपण आपल्या लहानपणी ऐकली आहे, तीच गोष्ट, स्पर्धेची गोष्ट जी आपण लहानपणी ऐकली आहे, ती जर आपण आज तीच गोष्ट आपल्याला आज ऐकायची असेल तर, तर मला असं वाटतं आधुनिक काळातील ससा आणि कासवाची गोष्ट तुम्ही आम्ही ऐकायला पाहिजे. आणि विसरू नका बरं, आपण कोणत्या विषयावर बोलतोय, आपण कोणत्या विषयावर संवाद साधत आहोत, तर दृष्टिकोन, आपला अप्रोच काय याबद्दल बोलतोय. कारण शेवटी लक्षात घ्या, कितीही ज्ञान असेल, कितीही बुद्धिमत्ता असेल, कितीही मोठा कौशल्याने भरलेला एखादं व्यक्तिमत्व असेल, मित्रांनो दृष्टिकोन बदलला, दृष्टिकोन चुकला तर त्याला त्याच्या जीवनामध्ये अपयशाला सामोरं जावं लागतं. माझी अशी इच्छा आहे की माझ्या परिवारातील प्रत्येक विद्यार्थी मित्र मैत्रिणी आपल्या स्वप्नांमध्ये कधीही अपयशी होता कामा नये. सो मित्रांनो, आपण ऐकूया आधुनिक काळातील ससा आणि कासवाची गोष्ट. स्पर्धा पुन्हा सुरू होतीये. स्पर्धा तीच आहे. लांब दिसणाऱ्या त्या झाडापाशी ससा आणि कासवाला पहिला जो पोचेल त्या दोघांपैकी तो त्यामध्ये जिंकणार आहे. पण ते झाड आता नदीच्या पलीकडे आहे, नदीच्या पार आहे, त्या झाडापाशी पोचायचं आहे. मित्रांनो, गोष्ट ऐकताय ना, आधुनिक काळातील गोष्ट. आता आधुनिक काळातल्या गोष्टीमध्ये ज्या झाडापाशी पोचायचंय ते झाड मित्रांनो नदीच्या पल्याड आहे, नदीच्या पलीकडे आहे आणि तिथे जाऊन आपल्याला पोच, जो पहिल्यांदा पोचेल तो ह्या स्पर्धेमध्ये विजेता होणार आहे. बघा, दोघांनीही ठरवलंय की या स्पर्धेमध्ये आपल्याला काय करायचंय, जिंकायचंय. सो दृष्टिकोन कसा असला पाहिजे, तर या गोष्टीमध्ये ससा कासवाला म्हणतोय की कासवा, मी तू माझ्या पाठीवर बस, मी तुला नदीपर्यंत घेऊन जातो. धावत सुटलेत दोघी. कासव मात्र धावत नाहीये, कासव सशाच्या पाठीवर बसलाय. कुठपर्यंत गेलाय मित्रांनो, तर नदीपर्यंत, नदीच्या काठापर्यंत. जशी नदी लागली तसा आता कासव म्हणतोय सशाला, सशा आता तू माझ्या पाठीवर बस, आता आपण नदीच्या पलीकडे दिसणाऱ्या त्या झाडापाशी आपल्याला पोहोचायचंय. तशीच कृती सशाने सुद्धा केली. तो कासवाच्या पाठीवर बसला, नदीतून पार होऊन दोघी नदीच्या पलीकडे दिसणाऱ्या ध्येयापाशी दोघेही पोहोचले. मित्रांनो, दोघांनी एकच दृष्टिकोन सांभाळला आणि तो म्हणजे दोघांनाही जिंकायचंय. इथे स्पर्धा आपली दुसऱ्यांबरोबरची नाही आहे, इथे स्पर्धा आपली दुसऱ्या बरोबरची नाही आहे, इथे स्पर्धा आपली आपल्या बरोबरची आहे. तो दृष्टिकोन जो आधुनिक काळातील ससा आणि कासवानी बाळगला, दोघेही जिंकले, दोघेही त्या झाडापाशी पोहोचले. हाच दृष्टिकोन जर तुम्ही आम्ही एक युवक म्हणून, एक युवती म्हणून आपण जर स्वतः बरोबर ठेवला, तो सांभाळला, तर मला खात्री आहे की प्रत्येक जण जिंकेल, मात्र ध्येय वेगवेगळं असू शकेल. मित्रांनो, निश्चितपणे लक्षात घ्या, जसा दृष्टिकोन तशी कृती. माणसाचा दृष्टिकोन कसा आहे त्याप्रमाणेच त्याची कृती होत असते, त्याकडून कृती होत असते. आणि मित्रांनो, तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे, जशी कृती तसा निकाल, तसा रिझल्ट असतो. म्हणून आपला आपला दृष्टिकोन काय आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण एखाद्या गोष्टीकडे, एखाद्या कामाकडे, एखाद्या कार्याकडे, आपल्या ध्येयाकडे, आपण करत असलेल्या कामाकडे आपण कोणत्या दृष्टीनं पाहतोय हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, ध्येय कोणतंही असू दे, ध्येय स्पर्धा परीक्षेतल्या क्षेत्रातलं असू दे, ध्येय प्रशासकीय अधिकारी होण्याचं असू दे, ध्येय डॉक्टर इंजिनियर होण्याचं असू दे, ध्येय तुमचं अतिशय सुंदर असं नृत्य करणारा नृत्यांगना होण्याचं असू दे, उत्तम चित्रकार होण्याचं असू दे, उत्तम कलाकार होण्याचं असू दे, उत्तम मूर्तिकार होण्याचं असू दे, मित्रांनो ध्येय कोणतंही असू दे, ते ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही आम्ही कोणता दृष्टिकोन बाळगला आहे, कोणता दृष्टिकोन आपण आपल्या अंगवळणी आपल्या अंगी बाणवलेला आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून नेहमी सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे जाणं, नेहमी चांगल्या विचारानं पुढे जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, बऱ्याचदा पाहतो आपण की माणसाचा अप्रोच हा जर कॅज्युअल असेल, माणसाचा दृष्टिकोन जर कॅज्युअल असेल तर त्याला अपेक्षित यश नक्कीच मिळत नाही. म्हणून यशाकडे वाटचाल करताना, ध्येयाकडे वाटचाल करताना आपला दृष्टिकोन, आपला अप्रोच हा नेहमी सकारात्मक असला पाहिजे, संपूर्ण विचाराने भारलेला असला पाहिजे आणि जे ध्येय साध्य करायचंय त्यासाठी आवश्यक असणाऱ्या योग्य त्या काय म्हणूया आपण योग्य त्या विचारांनी प्रेरित असला पाहिजे. मित्रांनो, दृष्टिकोन कोणाकडून घेता येत नाही बरं का. तुम्हाला असं वाटत असेल की मी एखादा व्हिडिओ पाहीन, एखादा व्हिडिओ पाहून मी समोरच्याचा दृष्टिकोन आत्मसात करेन, अजिबात नाही मित्रांनो. माझा नेहमी विरोध असतो की यूट्यूब चॅनलवर जाताना तुम्ही नेमकं काय पाहावं, जाऊ नये का, जायला पाहिजे. मात्र यूट्यूबवर जाऊन तुम्ही कोणते व्हिडिओज पाहावेत, मोटिवेशनल पाहावेत का, तर अजिबात नाही. मी नेहमी म्हणतो की सगळ्यात मोठं मोटिवेशनल कोण पॉवर, मोटिवेशनची पॉवर कुठे असेल तर मित्रांनो मैत्रिणींनो, तू तुम ती तुमच्या आतमध्येच आहे. परमेश्वराकडून मिळालेल्या देणगीतली सगळ्यात मौल्यवान देणगी म्हणजे कोणती, तर ती म्हणजे will power. So म्हणून मित्रांनो, अंतर्गत असलेल्या विल पॉवरला जागृत करा, तुमच्या आत्मशक्तीला जाग करा आणि तुमचा दृष्टिकोन हा नेहमी सकारात्मक ठेवा आणि तोच खऱ्या अर्थानं तुमच्या ध्येयासाठी उपयोगी पडेल. दुसरी महत्वाची गोष्ट, ससा आणि कासवाच्या गोष्टीमध्ये आपण एक गोष्ट अजून एक अनुभवलीत का मित्रांनो, एकटेच पळत राहू नका. आपल्या सहकार्यांना, आपल्या मित्रांना, आपल्या मैत्रिणींना, जे कोणी आपल्यासोबत त्याच क्षेत्रामध्ये काम करतायत त्यांना घेऊन पुढे चला. क्षेत्र कोणतंही असू दे, त्या क्षेत्रातील विद्यार्थ्याला, मित्रमैत्रिणींना मदत करा. कारण लक्षात घ्या, सकारात्मक दृष्टिकोन, विचारांमधला दृष्टिकोन हा तुम्हा आम्हाला प्रत्यक्ष कृतीमधूनच अनुभवायला येतो. तुम्ही सगळ्याच गोष्टी पुस्तकातून शिकण्याचा विचार करू नका. जसं मी आत्ताच म्हटलं की दृष्टिकोन दुसऱ्याकडून विकत घेता येणार नाही, तो तुम्हाला स्वतःमध्ये डेव्हलप करावा लागेल, त्याला तुम्हाला स्वतःमध्ये वृद्धिंगत करावं लागेल आणि तरच तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनाचा प्रवास, तुमच्या करिअरचा प्रवास एन्जॉय करता येईल. कारण लक्षात घ्या, कोणतंही कार्य जेव्हा तुम्ही एन्जॉय करताना खऱ्या अर्थानं तुम्ही यशाला गवसणी घालता. म्हणूनच मित्रांनो, कायम लक्षात असू द्या की पाहिलेलं ध्येय, पाहिलेलं स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी आपल्याकडचा दृष्टिकोन, आपला अप्रोच खूप महत्त्वाचा आहे. तो नेहमी नेहमी कसा असला पाहिजे, तर तो सकारात्मक असला पाहिजे आणि अत्यंत भारलेला असला पाहिजे, ऊर्जेने भारलेला असला पाहिजे आणि प्रचंड ऊर्जेने भारलेलं हे व्यक्तिमत्व तुम्ही जेव्हा पुढे घेऊन जाल, मला खात्री आहे की तुम्ही पाहिलेलं स्वप्न नक्की पूर्ण कराल. म्हणून मित्रांनो मैत्रिणींनो, Aaras academy of education and career या माझ्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आणि प्रशिक्षण अकॅडमीच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही स्वप्न कोणतंही बघा, मात्र त्या स्वप्नांसाठीचा एक सर्वोत्तम दृष्टिकोन बाळगा, जवळ ठेवा आणि यशा त्या ध्येयामध्ये तुम्ही निश्चितपणे ते ध्येय पूर्ण करा. आणि मी मनापासून आपल्या सगळ्यांना यासाठी शुभेच्छा देतो आणि मी आपल्याला आवाहन करेन की आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो, कारण या यूट्यूब चॅनलवर आता तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या विषयांवरती व्हिडिओज शेअर केले जाणार आहेत आणि ते तुम्हाला पाहता यावे, त्याची तुम्हाला नोटिफिकेशन यावी यासाठी महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, aarasacademyच्या माध्यमातून परत एकदा मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि या व्हिडिओमध्ये आपली रजा घेतो. धन्यवाद. Thank you.